सावली शहरातील 1 ते 17 प्रभागातील युवा व युवतींना खेळण्यासाठी क्रिकेटचा महाकुंभ तयार करून देण्यात आला असून दिनांक 1 फेब्रुवारीपासून सावली प्रीमियम लीगला सुरुवात होणार आहे. गेल्या 2 वर्षापासून सावली शहरात सावली नगरपंचायत चषकचे आयोजन करण्यात येत होते. मात्र यावर्षी याला बगल देत सावली मित्र परिवारतर्फे या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले आहे. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक 15,000 रोख व शिल्ड माननीय रोहित बोम्मावार, अध्यक्ष, साथ फाउंडेशन यांच्याकडून, तर द्वितीय पारितोषिक 11,000 रोख व शिल्ड माननीय रवींद्र ताटकोंडावार, व्यंकटेश ज्वेलर्स, व्याहाड खुर्द यांच्याकडून आहे. तर तृतीय पारितोषिक 7,000 रोख व शिल्ड श्री विलास यासलवार, माजी नगराध्यक्ष, नगरपंचायत सावली यांच्याकडून आहे. तसेच महिला विभागासाठी प्रथम पारितोषिक 7,000 रोख व शिल्ड माननीय लताताई लाकडे, नगराध्यक्ष, नगरपंचायत सावली यांच्याकडून, तर द्वितीय पारितोषिक 5,000 रोख व शिल्ड माननीय अखिल तायडे, इंजिनियर अँड कॉन्ट्रॅक्टर, गडचिरोली आणि तृतीय पारितोषिक 3,000 रोख व शिल्ड माननीय लक्ष्मीकांत दमकोंडावार, लकी ज्वेलर्स, सावली यांच्याकडून आहे. तसेच 1 ते 17 प्रभागातील टीमचे प्रायोजक नेमण्यात आले आहे. त्यामुळे सावली शहरात दिनांक 1 फेब्रुवारी 2024 पासून अंतिम सामन्यापर्यंत संत श्री योगी नारायण बाबा स्टेडियममध्ये आयोजन केलेले आहे. यात मोठ्या प्रमाणात युवक युवतींनी सहभागी व्हावे असे आवाहन आयोजक सावली शहर मित्र परिवार यांनी केले आहे. गाव माझा न्यूज करिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.